हाय हॅलो नमस्कार, मी मेघा स्वागत करते तुमचं एका नवीन पुढच्या ब्लॉगमध्ये. कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर ना कालचा ब्लॉग तुम्ही पाहिलाच असेल की पूर्ण kitchen ची क्लिनिंग वगैरे केली होती आणि सर्व मस्त अशी झाली होती. तर त्यातला एक छोटासा पार्ट तुम्हाला दाखवायचा होता, तो म्हणजे हे आपलं देवपूजा वगैरे आपण करतो आणि त्याचं जे सामान असतं बाकीचं, कुठं रांगोळी वगैरे असतं, तेलाचं जो आपण किटली वगैरे ठेवतो ते, तर ते ठेवण्यासाठी एक मी कोपरा केला आणि तिथे मग तिथे आहे ना तर असं एक छोटं हे आहे, काय बोलतो आपण, रॅक आहे ना, तर ते मी कि कांदा लसूणचं जे रॅक आहे ना तर ते चार ह्याचं होतं, मग ते कांदा लसूणला तीन हजार रॅक ठेवले आणि त्यातले एक एक्स्ट्राच राहत होतं, तर ते मी म्हटलं इथे असं त्याचा युजफुल वापर करू शकतो आपण तसा, म्हणून मी करून घेतला. मग त्याच्यावर काय करते की जे रांगोळीचं वगैरे असेल, अगरबत्ती, धूप, कापूर, तर ते सगळं आहे ना मी त्याच्यामध्ये ठेवून देते, त्याच्यावर ठेवून देते. नंतर तुम्हाला दाखवते ते दिसताना कसं दिसतं आणि एकदम भारी बसतं पण, वर पण बसतं आणि खाली पण आहे ना, त्याच्या जागे खाली मोकळा स्पेस आहे, तिथे पण आपण काही ठेवू शकतो, असं तांब्या वगैरे कलश वगैरे असतो ते. आता इकडे आहे ना छान सगळं मी क्लीन करून झालं. ह्याच्या आजचा शॉट घ्यायचा लाहे राहिला माझ्याकडून, नाहीतर म्हणाल तुम्ही ते क्लीन केलं नाही, पण ह्याच्या आजचा शॉट घ्यायचा राहिला. ते सगळं व्यवस्थित मी क्लीन करून ठेवलं आणि मस्त असं उद्या गुरुपौर्णिमा आहे म्हणून सगळे आधीच तयारी करून ठेवली होती गुरुपौर्णिमेची, सगळी क्लिनिंग म्हणा किंवा हे बाकीचं सगळं आहे क्लीन करायचं ते खाली, तर ते सगळं क्लीन करून घेतलं. आता इकडं आहे ना पाणी तुम्हाला दाखवलं आत्ता बॉटलमध्ये, तर ते महाकुंभाला जेव्हा मिस्टर गेले तेव्हा येताना घेऊन आले होते ते. तर बघा थो आता हे तुम्हाला मी दाखवते लगेच की कसं kitchen दिसतंय आपलं ते. तर सुरुवात देव्हाऱ्यापासून करूया. मस्त असा दिवा लावला आणि म्हटलं तुम्हाला दाखवूया, कारण देवपूजा वगैरे झालीच होती सकाळी. तर इकडे देवपूजा असं सगळं हे क्लीन करून घेतलं, देवारा वगैरे, हे स्पेस सगळं हे असं मी क्लीन करून घेतलं आहे. हे असं मस्तपैकी ठेवलं आहे बघा व्यवस्थित. आणि तेलाची किटली आहे, त्याच्या खाली एक पुठ्ठा आणि त्याच्यावर दोन पेपर ठेवलेत, जेणेकरून वगैरे ते खराब वगैरे जास्त होणार नाही लवकर. आता इकडं आहे ना हे पण मी चांगलं डबे वगैरे ते पेपर वगैरे टाकून क्लीन करून घेतलं. इकडे तुम्हाला दिसत आहेत ना सगळ्या डबे स्टीलचे असतील किंवा प्लॅस्टिकचे असतील, तर ते पण मी प्ले डबे सगळे क्लीन करून घेतले होते आणि पेपर पण त्याच्या आहेत ना चेंज केले होते. आता पेपर आहेत ना तर ते वीस पंचवीस दिवसातून चेंज मी नेहमी करते आणि ते करतच जावं. तर इकडं आहे ना सगळे त्याचे पण मी डबे चेंज केले. तर आणि इकडं पण आहेत ना पुढे हे डबे खूप झालेत, पण असं वाटतं की ते ठेवले ना की नंतर मग सामान भरताना परत खाली काढावे लागतात, म्हणून रिकामे डबे असे थोडे थोडे घासून ठेवले, कारण आपल्याला पावडर वगैरे असते, हे असतं ते ठेवायचं असतं. पावडर म्हणजे सुंठ पावडर, वेलची पावडर वगैरे तसलं.
त्यामुळे मी अशी छान मांडणी त्याची पण केली आणि छान असे बदल पण खाली केले मग खाली केले किचनमध्ये. आता इकडं आहे ना हे पण थोडा बदल केला आहे किचनमधला, तो म्हणजे हे पातेलं दिसत ना, जागा पुरत नव्हते डबे वगैरे ठेवायला, हे छोटे छोटे डबे असतील ते टिफिन बॉक्स वगैरे, म्हणून काय केलं स्टीलचे डबे, स्टीलची पातेले आणि जर्मलची पातेले एकात एक ठेवले. पाच आहेत तर ती पाच पाच असा सेट आहे, तर ते सगळे एकत्रच ठेवले आणि मग डबे वगैरे व्यवस्थित बसले. आणि आता वर स्पेस पण राहतो तिथे थोडासा, तर एखादं भांडं वाढतंच मग ते आपण तिथे ठेवू शकतो, त्यासाठी मग स्पेस तसाच ठेवला. इकडे पण हे सगळं क्लीन करून घेतलं होतं ना, कपाट वगैरे आपलं छान घासून पुसून, तर ते पण सगळं व्यवस्थित ठेवलं. तांब्या वगैरे सगळे ते मी क्लीन करून ठेवली होती. ही लागणारी आवश्यक वस्तू त्या पण मी इथंच ठेवल्या होत्या आणि व्यवस्थित ठेवलेत, बघू शकता मस्त असं दिसतंय आपलं आता हे भारी चमकतंय सगळं. आता इकडं आहे ना हे पण व्यवस्थित मी तिथं क्लीन करून ठेवलं. आणि नंतर तुम्ही म्हणाल रोज काय क्लीन करत नाही का, नाही रोज करते, पण ही अशी डीप क्लिनिंग असते ना ते आपण महिन्यातनं वीस दिवसातनं पंधरा दिवसातनं का होईना करणं गरजेचं असतं. आता या खिडक्या वगैरे आहेत त्या पण चांगल्या घासून घेतल्या आणि वर इकडे तुम्हाला दिसतंय बल्बच्या इथे, तर ती पण मी सगळं घासून घेतलं, पुसून घेतलं. आता एवढं तर खराब नव्हतं पण ते गरजेचं आहे, तेलाचे डाग पडले तर ते वेळच्या वेळी घासणं गरजेचं आहे. एक्झॉस्ट फॅन म्हणा की गॅस म्हणा सगळं ते घासून लागले हाते घासूनच घेतलं. आता इकडं आहे ना चपाती आपण मसाल्याचा डबा वगैरे ठेवतो ना, तर ते पण मी सगळं तिथलं पेपर चेंज केला आणि पिठाच्या डब्याचा पण चेंज केला आणि मस्त असं सगळं kitchen क्लीन करून घेतलं आणि फरशी वगैरे पुसून मस्त असं केलं, जेणेकरून फ्रेश वगैरे वाटेल आणि एकदम फिनिशिंग लुक येईल त्यासाठी फरशी पण पुसून घेतली. चला फिनिशिंग वगैरे सगळं झालं, पण आता काय करायचं, थकवा तर आलाय, चहा तर घेतलाच पाहिजे म्हणून मस्त असा चहा ठेवला आणि थकवा त्याशिवाय जात नाही सर. आणि त्यात सर्दी झाली होती, तुम्हाला आवाजावरनं ओळखेलच. आणि इकडे सर्दी झाली होती आणि म्हणून म्हटलं की आता आणि पाऊस पण पडतोय बाहेर, कंटाळा पण आलाय, पाच साडेपाच तर वाजलेच होते. तर यायच्या आत म्हटलं आता सगळं स्कूलमधून यायच्या आत आपलं चहा वगैरे घेऊया निवांत, म्हणून चहा वगैरे ठेवला. आणि नंतर थोडीशी भूक लागल्यासारखं झालंच. आता गुळ शेंगदाणे खाल्ले तर मग वेळ झालाच असता खूप, मग बसूनच, म्हणून उभ्या उभ्या आपलं हे केलं. मनुके होते ते चार पाच मनुके तोंडात टाकले आणि छोटीशी का होईना भूक आपली भागवली. आता इकडे बिस्किट खायची इच्छा झाली होती, पण काय करणार, बिस्किट आणायला पावसामध्ये जायचं कधी, ही तरा झाली होती माझी. म्हणून म्हटलं आता जाऊ दे, मनुकेच टाकते, चहा पिते आणि भागवते इथं. स्वयंपाक लवकर करून जेवण करूया.
तर चला इकडं आहे ना चहा वगैरे तर कडतोय, म्हटलं दाखवावं तुम्हाला हे असं. मला हे असे छोटे छोटे शॉर्ट घ्यायला आवडतात आणि kitchen मध्ये हा समोरचा जो शॉर्ट मी आता दाखवते ना तो व्हिडिओ बनवायला आवडतं, कारण एक वेगळाच लुक येतो. मनी प्लांट पण बघा ना किती भारी शोभून दिसतंय आपल्या kitchen मध्ये. तर चला आता ते आर्टिफिशियल प्लांट आहे खोटं खोटं, आता आपण खरं खरं पण मनी प्लांट आहे ना तर ते लावणार आहे, पण त्याच्यासाठी एक दोन दिवसाची वाट बघावी लागेल. तर चला हे असं तुम्हाला आता दाखवून झालं, आता ठीक आहे झालं. आता चला म्हटलं आपण चहा वगैरे तर कडलाय चांगला, चहा पावडर टाकून तर चांगला कडून दिला जेणेकरून घट्टसर असा होईल. आणि नंतर मग त्याच्यामध्ये दूध वगैरे मस्त असं ओतलं. आता दूध पण हे मस्त आहे, घट्ट आहे. थोडा कडक चहा प्यायचा होता, थोडीशी चहा पावडर टाकायची, खूप छान लागतो चहा तसा. चहा पावडर जर कडक टाकले ना. आता गवती चहा तर होता पण आता कंटाळा होता टाकायचा, असं झाली माझी तरा. तर चला इकडे आहे ना मस्त असं चहा घेते मी आता गरमागरम, आणि त्याची जी वाफ होते ना चहा ओतताना इतकी भारी वाटत होती ना, मस्तच वाटत होती. चला सगळं झालं, तनयचं आवरून घेतलं आणि थोडीशी मी तनय यायच्यात थोडी बाहेरच गेली होती, हे आणायला गेली होती, कांदे आणायला होते, संपले होते. आता ड्रॅ ड्रॅगन फ्रूट होतं तर तनयला देऊन थोडंसं तनयला टिफिनला दिलं आणि निम्मं राहिलं होतं तर त्याचं चाललेली गडबड, ये मला पण पाहिजे म्हणून, कारण त्याला ते आता आवडायला लागले. मला तर विशेष वाटलं त्याला कसं आवडतं आहे, कारण चवीचा खूप आहे तोंडाला, गोड तर गोड, गोड एवढं जास्त नसतं पण पेरू, ॲपल, डाळिंब ह्या असल्या गोष्टी प्रचंड खातो. मग हे पण फळ त्याला खूप आवडायला लागलं, मग त्याने परत आता संपल्यावर आणायला लावले. चला ते तर खातोय, तर मी पण म्हटलं आता चला आपण पण एक घास खाऊन घेऊया. तर छान असं लागत होतं ते, मस्त होतं. तर सीजनल फ्रूट आहे ते खाणं गरजेचं आहे आपल्यासाठी. आता चला कांदे वगैरे आणून तसेच ठेवले होते, म्हणून म्हटलं ते आता सगळे आहे त्या जागी आणून ठेवूया, तसंच ठेवायला नको म्हणून ते व्यवस्थित छान ठेवले होते. आता हे पण बघा सगळं मस्त झालंय. नंतर आता व्हिडिओ शूट करायचा लाहून राहूनच गेला, मला ही रेसिपी शेअर करायची होती तुमच्यासोबत डाळ कांद्याची. तर चला म्हटलं दाखवते. तर मस्त असा डाळ कांदा केला होता, तर मी आणि दोघंच होतो, त्यामुळे म्हटलं तर दोघांसाठी काय बनवायचं म्हणून डाळ कांदा बनवला. आणि भात झाला होता कुकरमध्ये आणि चपाती तर एक शिल्लक होती, तनयपुरती एक भाकरी केली आणि माझ्यापुरती एक चपाती. तर असं होतं आजचं जेवण माझं. मग छान असं काय केलं की चपात्या वगैरे आहेत ना तर त्या करायला घेतल्या. आणि काय झालं, मटकी वगैरे तर होती शिल्लक त्याच्यासोबत सुक्की, मग ती पण खाऊन घेतली. आता सगळ्या कंटाळवाणं काम आणि शेवट होतो तो माझा असा. सगळी भांडी वगैरे आहेत ना तर ती मी सगळी क्लीन करून घेतली. आता भांडी थोडीच होती म्हणून म्हटलं आता काय ती चहाची आणि जेवणाची भांडी आपण लागलीच आपली एकत्र करून घासून घेऊया.
चहाची वगैरे भांडी
आज तनयनं पण जेवण लवकर केलं होतं, म्हणजे बरोबरच बसलो पण पटपट आवरलं होतं. नाही तर त्याच्यासाठी काय होतं, मी पहिली भांडे घासून घेते आणि नंतर त्याचं जेव्हा ताट राहतं आणि मग तेव्हा मग ते नंतर घासायची वेळ येते, त्याच्यासाठी मग थांबायला लागतं. बेसिन असेल तुमचं काय असेल आणि ते. आता इकडं आहे ना तनयसोबत बघा गप्पा मारत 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 चाललं होतं, पण ते पण चिडचिड करत. कारण काय झालं की त्यानं हळद एकदम सगळं आज मी क्लीन करून ठेवलेलं, ग्लास घेतला त्याच्यामध्ये हळद वगैरे ठे हळद कुंकू तांदूळ जेवढं होतं ना आरतीसाठी वगैरे मी घेते तेवढं सगळं साखर वगैरे एकत्र केलं सगळं. मग फरशीवर सांडलं की काय होतं का, हळदी कुंकवाचे डाग असतात सगळे तसेच उठतात, ते परत निघता निघत नाहीत, असं त्यानं खाली केलं होतं. आता इकडं आहे ना त्याला सांगितलं की करू नको तरी तो ऐकत नव्हता. म्हटलं तुला काय करायचे ते कर, फक्त माझी भांडी घासून झाली की तोपर्यंतच खेळायचं, नंतर खेळायचं नाही. कारण सकाळी मग इतका रात्रभर जागतो, रात्रभर म्हणजे थोडा उशिरा झोपतो आणि नंतर उशिरा उठतो असं होतं त्याचं. म्हणून म्हटलं की पटपट आवर झालं आहे तर मला पण कंटाळा आला होता, म्हणजे माझ्याबरोबरच तो झोप काढेल. तर छान असं बेसिन वगैरे क्लीन करून घेतलं, kitchen क्लीन करून घेतलं आणि मस्त असं चकाचक असं क्लीन केलं. चला उद्या गुरुपौर्णिमा आहे, त्यामुळे लवकर झोपून लवकर उठायचं आहे, पूजा मांडणी करायची आहे उद्या. त्यामुळं म्हटलं उद्या लवकर टिफिन आवरला तर पूजा पण आपली लवकरच होईल. त्या हिशोबाने म्हटलं आज लवकर झोपावं आणि उद्या लवकर उठावं. चला मस्त असं माझं kitchen क्लीन करून झालं. आणि कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला मात्र विसरू नका. भेटूया नवीन पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.